नव्यानं सिडकोच्या माध्यमातून या सगळ्या परिसरामध्ये नैना नियोजन प्राधिकरण झालेलं आहे, पण त्या नैना नियोजन प्राधिकरणाकडून ग्रामविकासासाठी हवा तशा पद्धतीनं सहभाग त्याच्यामध्ये घेतला जात नाही आणि त्यामुळे या परिसरामध्ये वाढलेली जी पनवेल तालुक्यातली लोकसंख्या आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं घनकचऱ्याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. ग्रामपंचायतींच्याकडे त्यांच्या कचऱ्याच्या व्यवस्थापनाची सिस्टीम नाही, त्याच्यामुळे त्यांना ते कचरा तसाच्या तसा अनेक ठिकाणी सार्वजनिकरित्या रस्त्यावरती टाकला जातोय. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायती आपल्या सांडपाण्याचं काही नियोजन करत नाही, सिवरेज वॉटरचं ट्रीटमेंट करत नाही, नदीमध्ये सरसकटपणानं असं मैल्याचं पाणी सोडलं जात आहे. अध्यक्ष महोदय, या विषयावरती शासनानं आणि विशेषतः ग्रामविकास विभागानं याच्यामध्ये लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि या ग्रामपंचायतींना एकत्रित मिळून त्यांच्या घनकचऱ्याचं व्यवस्थापन असेल, सांडपाण्याचं व्यवस्थापन असेल, या संदर्भामध्ये काही योजना आणण्याची आवश्यकता आहे. अनेक ठिकाणी ग्रामपंचायतीची लोकसंख्या जास्त आहे, 4 ग्रामपंचायती, 5 ग्रामपंचायती, 10 ग्रामपंचायती एकत्र येऊन घनकचऱ्याच्या ट्रीटमेंटच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी शासनाचा निधी आणि त्या ग्रामपंचायतीचा निधी यातून काही व्यवस्था करण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय.